माता पार्वतींनी आपल्या द्वारावर, आपल्या घराच्या समोर, आपल्या दरवाजासमोर जो नेमलेला गण होता तो म्हणजे गणेश यांचे भगवान शंकर यांनी शीर्षक केल्यानंतर सर्व वर्तमान माता पार्वतींना कळाल्यानंतर भवानी, हे पार्वती, तू आता आपली माघार घेऊ नकोस. असा प्रकार सख्यांनी सांगितल्यानंतर आणि गणेशांचे शीर्षेदन झाल्यानंतर भोले भंडारी यांचे शिवगण ढोल आणि मृदंग वाजवून जय जयकार करत नाचत असताना माता पार्वती यांना आपला जो मुलगा आहे भगवान श्री गणेश यांचे शिरछेदन झाल्यामुळे ती एकदम मोठ्याने आक्रोश करून, दुःखाने आक्रोश करून रडत असताना, मी आता काय करू, मी कोठे जाऊ, माझ्या बालकांचा भगवान शंकर यांनी आणि देवांनी मिळून माझ्या पुत्राचा नाश केलेला आहे, यांनी माझे सुख हिरावून घेतलेले आहे. साहजिक गोष्ट आहे, एखाद्या मातेसमोर जर तिच्या बालकाचा शिरछेद होत असेल ती शांत कशी बसेल? म्हणून माता पार्वतींना क्रोध अनावर होऊन मी या सर्व देवांचा नाश करीन, नाहीतर प्रलय करून टाकेल, असे एकदम माता पार्वती संतप्त होऊन रागांनी त्यांनी एक लक्ष शक्ती उत्पन्न केल्या.
पाहता पाहता माता पार्वतीची, माता जगदंबेची विशाल सेना तेथे जमल्यानंतर त्या तेजाने तळपळत असलेल्या त्या शक्तींनी माता पार्वतींना नमस्कार करून म्हणतात, माते, आमच्यासाठी काय आज्ञा आहे? तेव्हा माता पार्वती रागाने म्हणते, हे शक्तींनो, तुम्ही देवसेनेमध्ये घुसून प्रलय करून टाका, कोणत्याही गोष्टीचा विचार करू नका, कोणांनाही गय करू नका. देव, ऋषी, यक्ष, राक्षस, गण आपला प्रकार असा कोणीही जो समोर येईल त्याला खाऊन टाका. या माता पार्वतीच्या आज्ञेनुसार सर्व शक्ती गर्जना करत आणि अग्नीने तृणाला, म्हणजे अग्नीने जसे गवताला जाळून टाकावे त्याप्रमाणे त्या देवसेनेवर चढाई करून भयंकर संहार करू लागल्या, देवसेनेला मारू लागल्या. हे दृश्य एवढे भयावह होते, सर्व देवांना जिकडे पाहावे तिकडे फक्त आणि फक्त माता जगदंबा यांनी निर्माण केलेल्या शक्ती दिसत होत्या आणि त्या फक्त देवसेनेला जे कोणी आपल्या समोर येईल त्यांना खाऊन टाकत असत. सर्व देवलोक यांनी आपल्या जीवनाची आशा सोडून देऊन निराश झाले आणि पार्वतीच्या पुत्रवधामुळे ही आपली अशी परिस्थिती निर्माण झाली. माता जगदंबेला, माता पार्वतीला प्रसन्न केल्याशिवाय आपले रक्षण होणार नाही असे देवांच्या लक्षात आल्यानंतर सर्व देव मिळून माता पार्वती यांच्या समोर जाणार, परंतु ती अत्यंत क्रोधित झाल्यामुळे तिच्या समोर जायचे कसे? असा विचार करून हे नारदा, भगवान शिवजी आणि श्रीहरी यांनी देवांना आणि ऋषींना माता पार्वतीजवळ पाठवून सर्वांनी त्यांची प्रार्थना करून त्यांचे पाय धरले, त्यांना वारंवार नमस्कार करून, हे शिवप्रिये, तुला नमस्कार असो, तू आदिशक्ती आहेस, सृष्टीची उत्पत्ती करणारी आहेस, तुला वारंवार नमस्कार असो. हे देवेश्वरी, तुझ्या संतापाने त्रिलोक्य व्याकुळ झाले आहे. आता क्रोधाचा त्याग करून शांत हो, प्रसन्न हो. आम्ही तुझ्या चरणी नतमस्तक आहोत. पण एवढीही देवांनी प्रार्थना करून सुद्धा माता पार्वतीचा संताप कमी न होता माता पार्वतीने सर्वाकडे, सर्व देवदेवताकडे क्रोधाने पाहून त्यांच्याकडे पाहत होती, तेव्हा देवांनी अक्षरशः माता पार्वतीच्या, माता जगदंबेच्या चरणावर साष्टांग नमन करून आणि वारंवार प्रार्थना आणि विनंती केल्यानंतर माता जगदंबेने सर्व देव आणि ऋषीकडे कृपादृष्टीने पाहून त्यांना म्हणतात, हे देवांनो, हे ऋषींनो, माझा पुत्र जिवंत झाला आणि तुम्ही त्याला आणि तुम्ही सर्वांनी माझ्या पुत्रांना गणेशांना पूजेचा मान दिला तरच हा जो देवांचा संहार चाललेला आहे तो थांबेल. माझा पुत्र सर्वांचा अध्यक्ष झाला तरच या देवलोकामध्ये आणि ऋषी लोकामध्ये शांती प्रस्थापित होईल, तुम्हालाही सुख मिळेल. तेव्हा ऋषींनी सर्व वृत्तांत सर्व माता जगदंबेचा निरोप घेऊन भगवान शंकर यांच्याकडे जाऊन त्यांनी माता पार्वतींचा जो निरोप होता भगवान शंकर यांना सांगितल्यानंतर आपणास भगवान शंकर हे काहीतरी मार्ग काढून आपणाला या दुःखातून सावरतील या आशेने सर्व देवीगण आणि ऋषीगण भगवान शंकर यांच्याकडे आशेने बघत होते. तेव्हा देव आणि ऋषी बाबा भोले भंडारी यांच्याकडे आशेने पाहत असल्यामुळे भगवान शंकर यांनी देवांना आणि ऋषींना तुम्ही उत्तर दिशेकडे जाऊन जो कोणी प्राणी तुम्हाला रस्त्यामध्ये मिळेल, पहिल्या वेळेस जो कोणी प्राणी रस्त्यामध्ये मिळेल त्या प्राण्याचे मस्तक छाटून ते या बालकाच्या गणपतीच्या धडाला चिटकवा, अशी भोले भंडारी यांची आज्ञा झाल्यानंतर शंकरांची पूजा करून ते उत्तर दिशेकडे गेले असताना त्यांना तेथे एक दात असलेला हत्ती दिसला. त्या हत्तीचे त्यांनी मस्तक कापून ते गणपतीच्या कलेवराशी संयुक्त केले आणि भगवान श्रीहरी आणि देव भगवान शंकर यांच्याकडे जाऊन त्यांना नमस्कार करून म्हणाले, हे महाप्रभो, आम्ही तुमच्या आज्ञेनुसार सर्व केले आहे, आता तुमचे कर्तव्य करा. मग शिवजीच्या आज्ञेनुसार देवांनी हातामध्ये पाणी घेतले आणि ज्या महात्म्याच्या तेजापासून आम्ही सर्व उत्पन्न झालेलो आहोत ते तेज या बालकामध्ये प्रवेश करो असा संकल्प करून वेदमंत्रांनी अभिमंत्रित केलेले ते जल शिवजीचे स्मरण करून गणपतीच्या शरीरावर शिंपडले. तेव्हा निष्प्राण झालेल्या देहावर जल पडल्यानंतर त्या देहामध्ये प्राण संचार होऊन तो बालक उठून बसल्यानंतर माता जगदंबा, माता पार्वती यांच्या आनंदाला पारावार राहिला नाही. गजमुख प्रसन्न वदन, रक्तवर्ण अंगकांती असलेल्या आणि तेजस्वी आणि मनोहर अशा त्या पार्वती पुत्राला पाहून देवांना ना ऋषींना आनंद झाला. ब्रह्मदेव सांगतात, हे नारद, भगवान शंकर यांच्या कृपेने गिरिजापुत्र जिवंत झाल्यानंतर पुन्हा काय घडले? भगवान गणेश जिवंत झाल्यानंतर त्यांना देवांनी गणाध्यक्ष म्हणून अभिषेक केला. यथोपचार त्यांनी सर्वांनी त्यांचा गणेशांचा सत्कार केल्यानंतर माता पार्वती एकदम प्रसन्न होऊन तिने आपल्या पुत्राला हृदयाशी धरून भगवान गणेशांची सिद्धींनी त्यांची विधिपूर्वक पूजा करून माता पार्वतींनी सर्व दुःख नाहीसे करणारे आपल्या हाताने त्यांना स्पर्श केला व त्याचे चुंबन घेऊन म्हणते, हे बाळा, माझ्या आज्ञेचे पालन करताना तुला कष्ट सोसावे लागले असून यापुढे तुला कोणतेही दुःख सहन करावे लागणार नाही. तू धन्य धन्य आणि कृत्यकृत झालेला आहेस. यापुढे सर्वजण तुझी पूजा करतील. या समय तुझ्या मुखावर सेंद्रिय आभा तेज आहे, म्हणून लोक तुला सेंद्री म्हणून सेंद्राने पूजा करतील. जो कोणी सुंदर गंध, चंदन, पुष्प, सुगंधी धूप, निरांजन दीप, मनोहर नैवेद्य, तांबूल, द्रव्यदक्षिणा, प्रदक्षिणा आणि नमस्कार करून क्रमाने तुझे भावभक्तीने पूजन करतील, त्याला सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतील, त्यांची विघ्ने दूर होतील, असा आशीर्वाद माता पार्वतीने भगवान श्री गणेशांना तिच्या पुत्राला दिला. आपल्या मुलांचे अनेक प्रकारे कौतुक करून सर्व देवदेवतांनी भगवान श्री गणेशांना आशीर्वाद देऊन त्यांनी सर्वांनी आमच्याकडून झालेल्या अपराधाबद्दल आम्हाला क्षमा करा. असे सर्व देवांनी बोलल्यानंतर भगवान श्री हरी आणि भगवान शंकर म्हणतात, हे बाळा, हे गणेश, ज्याप्रमाणे महेश, विष्णू आणि ब्रह्मदेव त्रिभुवनामध्ये पूज्य आहेत, त्याप्रमाणे तूही सर्व त्रिभुवनामध्ये सर्वांना पूजनीय होशील. विघ्नहर्ता, सर्वांच्या कामना पूर्ण करणारा आणि उपासकांना आराधनेचे उत्तम फल देणारा होशील.
सर्व पूजेच्या अगोदर कोणतीही पूजा आरंभ करताना सर्वप्रथम तुझी पूजा केली जाईल आणि नंतर आमची पूजा केली जाईल. हे गणेशा, तुझी पूजा करण्याच्या अगोदर जो कोणी आम्हा तिन्ही देवतांची पूजा करेल त्याला त्या पूजेचे फळ मिळणार नाही. तेव्हापासून आपण आपल्या पूजेमध्ये भगवान श्री गणेश यांची पूजा करतो. भगवान गणेशाशिवाय कोणतेही कार्य जर सुरू केले ते कधीही सिद्धीला जाणार नाही. त्यामुळे तिन्ही देवांच्या आणि सर्व देव आणि ऋषीगणांच्या आशीर्वादामुळे भगवान श्री गणेश हे प्रथम हर कार्याच्या प्रसंगी पूजनीय झाले असून प्रथम त्यांना पूजेचा मान देऊन आपण नंतर सर्व कार्याला प्रारंभ करतो. सर्वांनी मिळून भगवान गणेश यांची पूजा करून सर्व देवदेवतांनी भगवान श्री गणेश यांना आशीर्वाद दिले आणि सर्व देवदेवतांना, ऋषींना गणेश पूजनांचा प्रकार नीट समजावून सांगून त्यांच्या पूजनाचे महत्त्व आणि त्यांच्यापासून मिळणारे फळ हे पण सांगून शंकर म्हणतात, हे गणेश्वरा, तू भाद्रपद महिन्यात वद्य चतुर्थीला, हे गणेश्वरा, तू भाद्रपद महिन्यात वद्य चतुर्थीला चंद्रोदयाच्या वेळी पार्वतीच्या मनापासून संकल्पाने उत्पन्न झाला आहेस. म्हणून जो कोणी या दिवशी तिथीला तुझ्या प्रीत्यर्थ भक्तिभावाने व्रताचरण करील, तुझी विधिपूर्वक पूजा करेल, त्याला सर्व प्रकारची सुखे आनंद प्राप्त होईल. हे गणेश, माझ्या आज्ञेने लोक प्रत्येक मासातील वद्य चतुर्थीला तुझे व्रत करतील.
असे भगवान शंकर यांनी वर दिल्यानंतर आपण प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी उपवास करतो. त्या चतुर्थीच्या दिवशी मार्गशीर्ष वद्य कृष्ण चतुर्थीला आपण संकल्पपूर्वक प्रारंभ करून सकाळी लवकर उठून एकदम शुचिर्भूत सजल स्नान करून व्रतस्थ राहावे. दिवसभर उपोषण करून एक प्रहर रात्र संपल्यानंतर स्नान करून धूतवस्त्र परिधान करून पूजेची सिद्धता करून चौरंगावर किंवा पाटावर भगवान श्री गणेशांची धातूची किंवा मृतिकेची किंवा पोळ्याची मूर्ती स्थापन करावी. तिची पंचोपचारी किंवा षोडोपचारी पूजा करून चंदनाची सुगंधी फुले किंवा 108 दुर्वा अर्पण कराव्यात.